हा? अरे कुत्रं भोकत आहे, अरे कुत्रं भोकलं का ती कुणा चावत का काय? अरे चावत का? अरे कुत्र्याच्याच मोऱ्या चांगल्या गोलगोटीने दाता पाडा ना. आ? नेमतच असं नाही तुमच्या खळ्यात आले हो दाता पाडा का तुम्ही उगाच उगाच काहीतरी करतात का? त्यांनी धौस दिली का लगेच इकडं तुम्ही आणि हे द्यायचं म्हणजे बाकीचं अठरा पगड जात मारायची का? तीनशे चौऱ्याहत्तर जातीचं वाटोळं करायचं का एका जातीमुळं? हा? अरे त्याला द्या ना, नाही म्हणत नाही आम्ही, पण तुम्ही तुमचं संविधानिक आज जे दहा टक्के आठ टक्के द्यायचं एस सी बी सीचं जे दिलेलं आहे ते त्याला द्या. त्याच्या लेकराबाळाचं भलं होऊ दे, ते काय आमचे दुश्मन नाहीत. पण एका कुत्र्याकरता सामान्य सगळ्या जनतेचं वाटोळं करून आणि जनतेत म्हणजे ज्याच्या त्याच्यात समाजा समाजात तेढ निर्माण करू नका, एवढीच माझी सरकारला विनंती आहे. नाही तर उद्या जर ओबीसी समाज बी आक्रमक झाला तर तुम्हाला आवरल्या जाणार नाही. हे तरी आवरला, पण हे निवळ जी हे रानगट्टे लोक आहेत मग आमची ओबीसीची, मग आवरल्या सरकारला जाणार नाही. आणि जर समजा याच्यातला नाही जर काही हे आता आपण दिले, आता लेखी हे दिलंय, जर हे मान्य नाही केलं तर मी तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये काय करीन हे सरकारला, हे जबाबदार सरकार आहे या गोष्टीला.
पण काही जण म्हणतात की त्यांची ती गावाकडची भाषा असल्यामुळं तसे ते बोलतात, शिव्या नाही देत
कोण
जरांगे पाटील. त्यांची भाषा गाव.
अशी अशी गावाकड भाषा. आता मी चार दोन नाही ते मग माझ्या गावाकडे अशीच भाषा आहे नगरकड. हे तेरे माको काय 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 रोड में हगाय क्या रे, घर में हगाय क्या रे, माझ्याकडे ही भाषा आहे नगरकड. मी पाहिलं जुनं नगरताची, ते बीडची आहे तर मी नगरचा आहे, मग माझ्याकडे ही भाषा आहे ना, मग मला ते बोलतोय. आता तुमच्याकडे तुम्ही कुठे आले, तुमच्याकडे ती भाषा आहे, म्हणजे आम्हाला चार दोनशे त्याच्यात. अहो काही नाही, भाषा विषय काही नाही, ही आडमूटपणा आणि दादागिरीची भाषा आहे. आणि दादागिरी लय सहन केली, तुम्हाला सांगतो <coughs> भरपूर समाजाने सहन केली, त्याच्यामुळं दादागिरी सहन होणार नाही. हा, कारण हे कसं आहे, बेवडं कुत्रं आपलं कुठंतरी घातलंय मोहरं समाजाने, आणि त्याच्या नावाखाली काहीतरी एक एक सरकार काय करतं, हजारची भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत सरकार, पुन्हा भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत. पण आता आमची मर्यादा तुटली, ओबीसीची एस सी एस टीची मर्यादा तुटली. आणि जरी आज लोकांना वाटत असेल, पण आज ओबीसी घुसले म्हणजे उद्या एस सी एस टी घुसल्यासारखेच येते. एस सी एस टीचं पण संपुष्टात आरक्षण येणार आहे मोरं, हे नक्की आहे. हा, आणि ह्या जी तीन तीन बाऱ्या तीन तीन बाऱ्या जे सटके चालले, ते सटके कोणी ऐकून घेऊ नये. कारण कसं असतं साहेब, एकदा खोटी ठोकली का पुन्हा पहिल्या घरात काय होतं, एक कांड भर जाती, पण डबल दुसरा दणका टाकला का दोन कांडे जाती. तसं ही गोष्ट आम्हाला सगळ्या अनुभव आहे. शेतकरी माणूस आहे मी, सामान्य, मी काही राजकीय माणूस नाही. आज पहिल्यापासून तुम्ही एक वर्ष होऊन गेलं तुम्ही बघतात, मी राजकीय माणूस नाही, मी एकदम अंगठेबहादूर आहे. आणि मला फक्त ओनली वन माझं भविष्य आहे, समाजाचं भविष्य कळतंय मला बी, त्याला जसं कळतंय तसं माझ्या समाजाचं मला भविष्य कळतंय. माझ्या ग-, ग-, जे गोरगरीब लेकरं आहेत कष्ट करून खाणार आहेत. मी याच्याकरता जरी माझा आत्मदेहन जरी झालं, मेलो बी, तर मी आता मागं येणार नाही. कुठलं तरी यातलं जसं तो मान्य करून घेतो तसं मी यातलं कोणतं तरी काहीतरी हे करून घेतल्याशिवाय मागं येणार नाही. भले मेलो काय आणि जगलो काय, इथून मोरं काय मी आता लय मोठा प-, सहा बैली नांगर वाढणार नाही.